ज्ञानदिप पुरस्कृत उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक 16, भारतीय संविधानावर आधारित प्रश्नमंजुषा, दिनांक 29 नोव्हेंबर 2025. सहभागी विद्यार्थी उन्नती रघुनाथ पाटील, इयत्ता पाचवी. घेऊ?
हो.
भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
राईट. केंद्रीय मंत्रिमंडळ हे कोणत्या सभागृहाला जबाबदार असते?
लोकसभा.
राईट. राज्यसभेची सदस्य संख्या किती असते?
250 सदस्य.
भारत देशाचे सरसेनापती कोण असतात?
राष्ट्रपती.
ओके. राज्याचे घटनात्मक प्रमुख कोण असतात?
राज्याचे राज्यपाल.
केंद्रीय कॅबिनेट च्या बैठकीचे अध्यक्ष कोण असतात?
पंतप्रधान.
पंतप्रधान. भारतीय शासन प्रणाली कोणत्या प्रकारची आहे?
लोकशाही शासन प्रणाली.
यस. नव्या कायद्याच्या प्रस्तावाला काय म्हणतात?
विधेयक.
राईट. भारतीय राज्यघटना घटना समितीने स्वीकार कधी केला?
26 नोव्हेंबर 1949 रोजी.
राईट. भारतीय संविधानात कोण सार्वभौम आहेत?
भारतीय जनता.
राईट. राज्यघटनेच्या कोणत्या कलमात भारतीय नागरिक कायद्यासमोर समान आहेत?
कलम 14.
राईट. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती?
उत्तर प्रदेश राज्य.
लोकसभा कोण बरखास्त करू शकतो?
राज्यपाल.
राष्ट्रपतींना कोणत्या कलमांतर्गत माफीचा किंवा दयेचा अधिकार असतो?
कलम 72.
यस. राज्यसभा हे कोणते सभागृह आहे?
वरिष्ठ सभागृह.
राईट. ओके.